यांनी शस्त्रागार इमारतीसाठी जुलैच्या बजेटमध्ये आम्हाला निधी द्या. इथली परिस्थिती जरा इमारतीची फार गंभीर आहे. दोन गोष्टीच्या करता आम्ही आजच्या मीटिंगमध्ये निर्णय घेतला. एक तर ह्या पोलीस आयुक्तालयाच्या करता सत्तर कोटीचं काहीतरी त्यांचं बजेट आहे आणि जिल्हा परिषद संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरची इमारत बांधकामाच्यासाठी आवश्यक निधी मी आत्ताच ताबडतोब इथनंच फोन करून चौकशी केली. ती किंमत बरीच वाढलेली असल्यामुळं ई पी सी जी माझ्याच अध्यक्षतेखाली असती तिथं मला सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागेल. आता तो प्रस्ताव ग्रामविकासकडनं पी डब्ल्यू डीकडे गेला, पी डब्ल्यू डीकडनं तो आता मी ई पी सीच्या पुढं बोलवेल. मी सोमवारी का मंगळवारी ई पी सी लावलेली आहे, त्यावेळेस साधारण मला पालकमंत्र्यांनाही सांगायचं, तुमच्याही ऑफिसला जरा पाठपुरावा करायला सांगा आणि ती त्या दिवशी ती त्याला मान्यता देतो. तसंच संपूर्ण आणि ते राहिलेल्या कामाला देखील किती निधी लागतो तेव्हा त्या दिवशी आपल्याला कळेल. आता संबंधित अधिकाऱ्यांनी पण सांगितलं की दादा निधी मात्र जास्त लागतो, आम्हाला त्या ई पी सीमध्ये चौकशी करावी लागेल, माहिती घ्यावी लागेल की इतक्या पटीनं निधी जास्त लागण्याचं कारण काय, आणि ते समाधानकारक असेल, व्यवहाराला धरून असेल तर कुठली अडचण येईल असं मला काही वाटत नाही. तसंच दिव्यांग भवन विकसित करण्याच्या संदर्भातला एक प्रकल्प इथल्या जी श्रीकांत म्हणून आयुक्त आहेत त्यांनी हातात घेतलाय. पालकमंत्र्यांनी त्याकरता दहा कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. पन्नास कोटीचा प्रोजेक्ट आहे. पत्रकार मित्रांनो, एक गोष्ट आम्ही पाहतोय, साधारण आपल्या इथं दिव्यांगांची संख्या Maharashtra त चार टक्क्यापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे बारा कोटी जर आपली लोकसंख्या धरली तर बारचोक अठ्ठेचाळीस जवळपास पन्नास लाख दिव्यांग हे आपल्या Maharashtra त आहे. आज मी मधी पिंपरी चिंचवडला पण अशाच प्रकारचं एका स्कूलचं उद्घाटन केलं, पण त्याच्यात पुढाकार घेतलेला होता तो पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशननी घेतलेला होता. आत्ताचा प्रोजेक्ट जो मला दाखवण्यात आला तो मोठा आहे, साधारण पन्नास कोटीचा प्रोजेक्ट करायचं म्हटलं तर प्रत्येक विभागाला उद्याच्या म्हणजे उद्या वोट अन अकाउंट आहे फेब्रुवारीत, परंतु जुलैमध्ये साधारण सहा ठिकाणी तरी हे दिव्यांग भवन अशा पद्धतीनं उभे करायचे. जे श्रीकांत, तुम्ही नाव काय दिलं त्याला?
दिव्यांग भवन ते करायचं आणि त्याची नितांत गरज आहे. आणि त्यामुळं ही बाब प्रकर्षाने आमच्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी आणि स्वतः एकनाथराव शिंदे साहेब पण ह्याच्यामध्ये सकारात्मक आहे आणि महायुतीचं सरकार याबद्दलचा पण निर्णय घेऊन पुढच्या अधिवेशनामध्ये, पुढच्या म्हणजे बजेट अधिवेशनामध्ये त्याच्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी जाहीर करेल. तसंच छत्रपती संभाजीनगर येथे सर्व सोयी सुविधायुक्त अद्ययावत क्रीडांगण निर्मिती ती करायची आहे. मागे नेहमी नुसती चर्चा होती, आमचं पुण्यानी पळवलं, पुण्यानी सांगायचं आम्ही पुण्याचं कुणाचं पळवलेलं नाहीये. आम्ही आता नागपूर उपराजधानी तिथंही फार चांगल्या पद्धतीनं आणखीन काही सुविधा कमी आहेत ते देण्याचा प्रयत्न आमचा आहे. देवेंद्रजी त्याचा पाठपुरावा करतायत. तशाच पद्धतीने मी आत्ता विभागीय आयुक्तांना, पालकमंत्र्यांना सूचना केलेली आहे की अतुल सावे तुम्ही सगळेजण बसा आणि तुम्हाला नक्की कुठं ते करायचंय, कारण दोन तीन मतप्रवाह इथं मला पाहायला मिळाले. जर हार्ट ऑफ the सिटीमध्ये करायचं म्हटलं, जी पर्यटनाची जागा घेऊन, तर ती जागा कमी आहे, चार पाच एकर अशी काहीतरी जागा आहे. परंतु जरा वेगळ्या पद्धतीनं करायचं म्हटलं तर त्याला जागा जास्त लागेल. ती पण जागा आता पालकमंत्री म्हणले आहेत आमच्याकडे, सावे पण म्हणले आहेत. मी म्हणलं तुम्ही आता तुमच्याकडे मार्च, एप्रिल, मे तीन महिने हातात आहेत, एकदा तुम्ही त्या निर्णयाप्रत या. संजय बनसोडे हे इथले मराठवाड्यातलेच आहेत, ते क्रीडा मंत्री आहेत, आणि तुम्ही एकदा ठरवा. राजेश देशमुख म्हणून क्रीडा आयुक्त आलेले, ते पूर्वी माझ्याकडे चार वर्ष कलेक्टर होते, फार चांगला अधिकारी आहे, त्यांनाही त्याच्यामध्ये विश्वासात घ्या आणि कशा पद्धतीनं पाहिजे तुम्हाला ते सांगा, त्याला निधी देण्याची आमची तयारी. कारण आत्ता थोडंसं ठोस असं काही उत्तर मला त्याच्यातनं मिळालं नाही आणि म्हणून तशा पद्धतीनं निर्णय आम्ही घ्यायचं ठरवलेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरात भूमिगत लाईट व्यवस्था व ड्रेनेज व्यवस्था वाढवण्याला प्राधान्य द्यायचं. मी तर आयुक्तांना म्हणालो की तुम्ही तशा पद्धतीनं प्रस्ताव पाठवा. बऱ्याचदा केंद्र सरकारच्या पण योजना असतात की त्याच्यात ती शहरं, आणि हे तसं महत्वाचं शहर आहे, ह्याला एक वेगळा इतिहास आहे, त्याच्यामुळं ह्या शहराला देण्याच्या करता आपल्याला प्रयत्न करता येतील. Maharashtra तली काही शहरं झाली, परंतु आपल्याकडं अंडरग्राऊंड केबलचं प्रमाण पर्सेंटेजमध्ये फार कमी आहे आणि तीच गोष्ट साधारण अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या बाबतीत आहे. चौबाजूनी छत्रपती संभाजीनगर वाढत असताना जवळपास पन्नास टक्के अजून आपल्याला इथं अंडरग्राऊंड ड्रेनेजची गरज आहे, तर त्याचाही प्रस्ताव आम्ही आयुक्तांना करायला लावला आहे. आणि तिसरं, बरेच वर्ष पिण्याच्या पाण्याचं जे काही दुखणं आहे त्याच्या संदर्भामध्ये सॉफ्ट लोन दिलं तरी आज अतुल सावेंनी सांगितलं ते दिलं तरी आमची तेवढी परतफेड करण्याची तयारी नाही आहे. तर शेवटी त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा तो मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या स्तरावरच काढला जाईल, पण त्याच्यातनं मार्ग तर काढावाच लागेल, हे त्रिवार सत्य आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहर पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भातलं. तसंच आता Maharashtra मध्ये बऱ्याचशा धरणांमध्ये पाण्याची पातळी कमी होत चाललेली आहे. जवळपास पन्नास टक्के धरणांमध्ये पाण्याची पातळी कमी झालेली आहे. आपण फेब्रुवारी एंडला आलोय. मार्च, एप्रिल, मे, जून हे तीन चार महिने फार महत्वाचे आहेत आणि त्याच्यामध्ये फार अलर्ट आमच्या प्रशासनाला राहावं लागणार आहे. लोकप्रतिनिधींना सतत तिथं लक्ष द्यावं लागणार आहे. त्याच्याकरता कुठल्याही निधीची कमतरता आम्ही पडू देणार नाही, हेही तेवढंच सत्य आहे. पण ह्याच काळात नेमक्या लोकसभेच्या निवडणुकाचा प्रचार आणि रणधुमाळी चालू राहणार आहे. त्याकरता प्रशासनाने फार तिकडचं काम बघत ह्या कामाला पण तेवढंच प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. आपल्या इथं साधारण सोयगाव आणि छत्रपती संभाजीनगर ह्या दोन तालुक्यातले एकोणीस महसूल मंडळं ही त्याच्यामध्ये दुष्काळाच्या बाबतीमध्ये अडचणीत आलेली आहेत आणि त्याच्याबद्दलचा निर्णय राज्य सरकारवर घेतलेला आहे. एकंदरीत राज्यामध्ये चाळीस तालुके दुष्काळ म्हणून जाहीर केलेले आणि त्याच्यात मग काही आमदार महोदयांनी सांगितलं, मंत्री महोदयांनी सांगितलं की बाबा आमचा तालुका नाही परंतु आमचं महसूल मंडळ आलेलं आहे, तर मग त्याच्यातनं संख्या काढली तर ती जवळपास अठराशे एकोणीसशे पर्यंत गेलेली आहे. त्याच्यात आपली एकोणीस आहे आणि दुष्काळ सदृश परिस्थिती असणारे आपले एकंदरीत सात तालुके आहेत, त्याच्यात पन्नास महसूल मंडळ एकूण, म्हणजे मी मगाशी दोन सांगितली, दोन तालुक्यातली एकोणीस आणि सात तालुक्यातली मिळून साधारण पन्नास अशा पद्धतीनं महसूल मंडळ त्याच्यात दुस दुष्काळ सदृश परिस्थितीत आली आणि त्यांचाही जी आर निघालेला आहे की तिथं काय काय सवलती आम्ही देणार आहोत. तसंच आता टँकरची व्यवस्था एकशे अठ्ठावीस गावामध्ये आणि एकोणतीस वाड्यामध्ये एकशे एकोणनव्वद टँकर त्या ठिकाणी चालू आहेत आणि जसं लोकांची डिमांड येईल तसं चारा डेपो असतील, कारण लगेच काही चारा छावण्यामध्ये लोक स्वतःचं जनावर पाठवतील असं मला वाटत नाही. अजूनही काही भागामध्ये सहकारी साखर कारखाने चालू आहेत, त्याच्यावर त्याचाही वाडा उपलब्ध आहे. अजून काही काळाकरता कारखाने चालतील.
आणि मधल्या काळात आम्ही जिथं पाणी उपलब्ध आहे तिथं रब्बीच्या निमित्तानं ग्रीन फॉडर करा, कडवाळ मकवान, आणि त्याला बियाणं वगैरे पण आम्ही दिलं, त्याला प्राधान्य त्या बाबतीमध्ये दिलेलं आहे. अशा पद्धतीनं ह्या दुष्काळाला सामोरं जाण्याच्या करता कुठलीही कमतरता भासू द्यायची नाही. अशा प्रकारे केंद्र सरकारने पण आम्हाला कळवलेलं आहे की त्यांचं पण पूर्णपणे मदत आणि सहकार्य राहील. आणि त्याच धर्तीवर आपल्या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी पण ठरवलेलं आहे. तसंच मधल्या काळामध्ये कांदा निर्यातीच्या बद्दल काही वेगळा निर्णय झालेला होता, त्याच्यात लोकां शेतकऱ्यांची खूप नाराजी होती. पण मी आपल्याला स्पष्ट सांगतो की आम्ही सतत त्याचा पाठपुरावा करत होतो. मध्ये पंतप्रधानांचा एक कार्यक्रम नाशिकला झाला, स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या दिवशी एक युवा महोत्सव आपण केलेला होता. फार चांगला युवा महोत्सव तिथं झाला आणि त्याला स्वतः प्राईम मिनिस्टर आले होते, तेव्हाही आम्ही कानावर घातलेलं होतं आणि अमित भाईंच्याही आम्ही कानावर घातलेलं होतं. शेवटी ते कांदा निर्यात बंदी उठवली, परंतु उठवल्यानंतर पुन्हा आम्ही सगळ्यांनी समाधान व्यक्त केलं आणि पुन्हा लगेचच वेगळा आदेश आला की ती नाही उठवली. परंतु मग पुन्हा आम्ही कॉन्टॅक्ट तिकडे केला. मग आता त्यांनी काही हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायला परवानगी दिलेली आहे. त्याच्यामुळं भाव स्थिर राहायला निश्चितपणे मदत होईल असं आम्हाला वाटतं. आणि आमचं सगळ्यांचं लक्ष आहे, आम्हाला त्याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. शेतकऱ्याला, आमच्या बळीराजाला मदत झाली पाहिजे, हीच आमच्या सगळ्यांची आणि सरकारची भूमिका आहे. तसंच सोयाबीन आणि कापसाच्या संदर्भातले भाव एकदमच खाली आले, म्हणजे जो त्याचा मिनिमम दर ठरवलेला होता त्याच्यापेक्षा भाव खाली आले, तर जास्त केंद्र सुरू करावीत तशा प्रकारचा निर्णय आमचा झालेला आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये पणन विभागाला आणि कृषी विभागाला सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही वेगवेगळ्या भागामध्ये, कारण केंद्राने जो दर राज्य केंद्र सरकारने ठरवून दिलेला आहे त्या दरामध्ये एकदा खरेदी सुरू केली किंवा आपोआप भाव व्यापारी त्याच्यावर थोडे का होईना नेतात, आणि जर खरेदी नाही सुरू झाली तर मग खाली भाव येतात. हा साधारण पद्धत आपण पाहतो. म्हणून त्याही संदर्भात त्या त्या घटकाला मदत होण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही निर्णय घेतलेला आहे. तसंच पत्रकार मित्रांनो, तुम्ही बघताय काल परवापासून महानंदा महानंद ही डेअरी ही राज्यस्तरावरची डेअरी होती. एकेकाळी मी पण त्याच्यामध्ये डायरेक्टर होतो, त्याला दहा पंधरा वर्ष झाली आणि त्यावेळेस आम्ही चांगल्या पद्धतीने चालवले होते. जवळपास दीडशे कोटी रुपये आम्ही फिक्स डिपॉझिटला ठेवलेले होते. परंतु नंतरच्या काळामध्ये लोकांनीच निवडून दिलेलं संचालक बोर्ड तिथं असतं आणि तसं असताना ते अडचणीत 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 येत गेलं. आता जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपये का अडीचशे कोटीच्या दरम्यान, दोन पाच कोटीचं इकडे तिकडे होईल, पण मिनिमम सव्वा दोनशे आणि जास्तीत जास्त अडीचशे कोटी रुपये एनडीडीबी पुढे आलेली आहे. एनडीडीबी असं म्हणतीये की बाबा तुम्ही आम्हाला चालवायला द्या, आम्ही चांगलं चालू. पत्रकार मित्रांनो, मागे जळगावची पण डेअरी अशाच पद्धतीनं एनडीडीबीला दिलेली होती, परंतु नंतर ती सुस्थितीत आल्यानंतर संचालक म्हणजे लोकप्रतिनिधी तिथे आले, आता लोकप्रतिनिधी ते चालवतात. विरोधक कारण नसताना गैरसमज निर्माण करतात की हे काहीतरी आता एनडीडीबीलाच दिली, आता तिथली पन्नास एकर जागा ही जाणार आणि मोक्याची जागा जाणार आणि सरकार काही लक्ष देत नाही. हे धादांत खोटं आहे, धादांत खोटं. काही काही जण विरोधक अभ्यास न करता उगीचच काही झालं तर हे गुजरातच्या घशात घातलं, असं काही झालेलं नाहीये. चालवायला घेणं, जसं तुम्हाला माहिती की Maharashtra तले काही सहकारी साखर कारखाने अडचणीत आल्यानंतर काही सिक्युरिटायझेशन ऍक्ट खाली विक्रीला काढले गेले, काही चालवायला दिले गेले पंचवीस वर्षाच्या वीस वर्षाच्या प्रमाणे, आणि त्याच्यातले काही काहींचे पाच दहा वर्ष झाली. पण तशा पद्धतीनं ती चालवायला देण्याच्या बद्दलची चर्चा चालू आहे, अजून निर्णय झालेला नाही. तिथल्या संचालक बोर्डातल्या बहुतेक सहकाऱ्यांनी राजीनामे दिले, स्वखुशीने दिले. त्याच्यात पण बातम्या दमदाटी करून राज्य, कोण दमदाटी करून राजीनामे घेणार आहे आणि कारण काय? जर कोणीचे दमदाटी घेऊन राजीनामे दिले कर घेतले असतील तर ज्याला दमदाटी झाली त्यांनी कोर्टात पोलीस कंप्लेंट करावी की यांनी दमदाटी देऊन राजीनामा घेत. पण विरोधकांना आज कुठलाही मुद्दा नाही, काही काढायचं आणि मागचा पुढचा अभ्यास करायचा नाही, विचार करायचा नाही आणि असंच केलंय, याच्या जमिनीच कुणाला तरी दिल्यात आणि कुणाला तरी द्यायचंच काम चाललंय आणि नेहमी गुजरातचं नाव घ्यायचं आणि त्या गुजरातच्या नावाने खडे फोडण्याचं काम करायचं. ही त्यांची निवडणुकीची एक त्यांची लाईन धरलेली आहे की Maharashtra तल्या मराठी माणसाचा अभिमान जागा करण्याच्या करता, स्वाभिमान जागा करण्याच्या करता यांनी कुणीतरी एकनाथराव शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी स्वाभिमान कुठेतरी गहाण ठेवलेला आहे वगैरे असल्या वल्गना करायच्या. पत्रकार मित्रांनो, आपण पण आम्हाला अनेक वर्ष ओळखता, असलं काहीही नाहीये. हे निव्वळ काहीतरी थोतांड उभं करतात आणि लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करतात. मी अतिशय जबाबदारीनं माझ्या मंत्री आमच्या मंत्रिमंडळातले दोन सहकारी माझ्या बाजूला बसलेले, सगळ्यांच्या देखत मी सांगतो, याच्यात काही तथ्य नाहीये. एनडीडीबीचं अजून त्यांनी असं आम्हाला सांगितलेलं की जेवढा काही तोटा आहे तो तोटा भरून काढावा आणि म्हणजे तेवढ्यात आम्हाला भागभांडवल किंवा काही म्हणून द्यावं सरकारने, मग आम्ही ती चालू. मॅनेजमेंट तिथं दुसरी असली पाहिजे असंही त्यांनी सांगितलं, म्हणजे ते दुसरी म्हणजे त्यांची असली पाहिजे, उद्याच्याला ज्यांना चालवायचं. आणि आपण अनेक दिवस अनेक वर्ष हे लोकांनी दिलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना तिथं संधी दिली, पण ते अपयशी ठरले. मधल्या काळामध्ये दुधाचे दर आता नाही, त्याच्या आधीच्या काळात उतरले, तेव्हा दुधाची पावडर तयार करायला आपण प्रोत्साहन दिलं, त्याच्यातनं काहीशे कोटी रुपये राज्य सरकारने खर्च केले. पुन्हा ते त्याची पावडर देखील त्यांनाच दिली, तेही पैसे महानंद सुस्थितीत यावं म्हणून दिले. ज्या ज्या ठिकाणी राज्य सरकारनं करोडो रुपये देऊन महानंदाची ऊर्जित अवस्था आणायला पाहिजे होती तशा प्रकारचा सगळा प्रयत्न केला गेला, पण त्याच्यात संचालक बोर्ड कमी पडलं, मॅनेजमेंट कमी पडली, म्हणून हा प्रसंग निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचं हित Maharashtra तल्या आणि Maharashtra चं हित, मराठी माणसाचं हित हे लक्षामध्ये घेऊनच राज्य सरकार पुढचा निर्णय घेईल. आता आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारा.
तुम्ही
मी सांगितलं ना की महानंदानी मागणी, महानंदला नाही, महानंदला बऱ्याचदा पैसे देऊन झाले. हा एनडीडीबीनी काय प्रस्ताव दिलाय, कारण आता मॅनेजमेंट तिथंच होती, म्हणजे निवडून आलेलंच बोर्ड होतं. त्यांनी आता त्यांच्या लक्षात आलं की बरेच महिने कामगार आणि अधिकाऱ्यांचे पगार पण तिथं झालेले नाही, ही पण तिथली एक समस्या आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याबद्दल दूध उत्पादक शेतकरी केंद्रबिंदू मानून जे काही राज्याच्या त्या शेतकऱ्याच्या हिताचा असेल तसा निर्णय आम्ही घेऊ.
बैठकीच्या सुरुवातीला तुम्ही निधी खर्चाबाबत नाराजी व्यक्त केली. सोबतच सप्टेंबरमध्ये जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती पंचेचाळीस हजार कोटीची, त्याचाही काही आढावा घेतला त्या खर्चाबाबत?
त्याचा आढावा इथं घेतला नाही. त्याच्या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की सुधीर मुनगंटीवार साहेबांनी त्याचा आढावा घेतला. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या संदर्भातली जी काही बैठक इथं झालेली होती त्याची, आणि आता मी त्यांना असं केलं की आता ती बैठक झालेली आहे तर एक बैठक त्यावेळेस मुख्यमंत्री पण म्हणले होते की त्यांच्याही अध्यक्षतेखाली घेती घेणार आहेत. तर आता आमचं आम्ही मुंबईला गेल्यानंतर सीएम साहेबांना विनंती करणार आहे. अधिवेशनाचे चार पाच दिवस चालतात, त्यावेळेस सतत काही आतमध्ये काही सगळ्यांनाच काम असतं असं नाही, त्यावेळेस तिथं बैठक घ्यायचं आमचं ठरलेलं आहे.
सर, शहर पाणी पुरवठा योजनेसाठी जी काय आर्थिक मदत आपण देणार आहात, ते त्याचं काय धोरण ठरलं नेमकं?
ते अनुदानाच्या स्वरूपात देणार की कर्जाच्या स्वरूपात देणार?
हो का, आता सध्या ह्यांना कळवलेलं आहे सॉफ्ट लोनच्या संदर्भात. त्यावेळेस इथल्या अतुल सावे मंत्री महोदयांनी सांगितलं ते सॉफ्ट लोन जरी असलं तरी आम्हाला ते लोन म्हणलं की अंगावर काटा येतो, आमची काही प्रीपेमेंट करण्याची तेवढी क्षमता नाहीये. आता त्याबद्दल राज्य सरकार नेहमीच सगळ्या साकल्याने विचार करून त्या शहराचं हित कशात आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की बाकीची शहरं आपापल्या परीनं काम करत असतात. जिथं उत्पन्नच कमी असेल तिथं राज्य सरकार सहकार्य करतं, केंद्र सरकार सहकार्य करतं. मधल्या काळामध्ये स्मार्ट सिटीच्याही निमित्तानं देशातली वेगवेगळ्या शहरांना मदत झाली, तशी आपल्याही छत्रपती संभाजीनगरला झाली. याचा अनुभव आपण घेतलेला आहे. त्याच्यात आम्ही व्यवहारी मार्ग काढू.
सर, मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत सर.
सर सर दुष्काळा दुष्काळाच्या अनुषंगाने Maharashtra सरकारनं जे केंद्राला मेमोरंडम दिलेलं होतं तीन हजार कोटीचं, त्याच्यात काय पुढं झालं ते कळतच नाही.
त्याच्यामध्ये एक कमिटी असते, तिथल्या समिती ते प्रत्येक गोष्ट ऐकत नाही.
ते पाहून गेले ना सर.
कमिटी ती नाही, ती पाहून गेलेली कमिटी वेगळी आणि मंत्रिमंडळातल्या एखाद्या व्यक्तीच्या अध्यक्षतेखाली कमिटी असते ती वेगळी. ती अमित शाह साहेबांच्या अध्यक्षतेखाली आहे. अमित शाह साहेबांना आम्ही एक दोन दोन वेळा सांगितलेलं आहे. ते म्हणले की मी ते कमिटीची मिटिंग घेऊन दुष्काळ इथले आलेल्या समितीचा अहवाल आणि आम्ही दिलेला जे काही डिमांड या सगळ्याचा विचार करून ते म्हणले मी तुम्हाला व्यवस्थितपणे मदत करतो.
पण निवारणाच्या संदर्भातला काही तात्पुरता आराखडा, निवारण.
कशाचा नाही, तो तर प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना, विभागीय आयुक्तांना त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये करावाच लागतो. तातडीच्या नळ पाणी पुरवठा योजनेच्या करता एकदम पाऊ पाणीच कमी पडलं तर कुठं टँकर द्यायचे, कुठं विहिरी ताब्यामध्ये घ्यायच्या, कुठं तुमचे म्हणजे पाणी पुरवठा योजना करायच्या. काही काही ठिकाणी त्या दुष्काळाच्या परिस्थितीनं मार्ग काढण्यापुरतं ज्या विहिरीला पाणी असतं तिथनं पाणी उचलतात आणि आपला जो उद्भव असतो तिथं ते टाकतात. अशा सगळ्या नेहमीच्या ज्या बाबी असतात त्या प्रशासनाला माहितीच आहेत आणि त्या स्टँडिंग ऑर्डर आहे की तो निर्णय तिथल्या विभागीय आयुक्तांनी, पालकमंत्र्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यायचा. आता सध्या माझ्या माहितीप्रमाणे टँकर सुरू करण्याचा अधिकार हा जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांता म्हणजे आम्हीच प्रांताला द्या म्हणून सांगितलं. प्रांत शेवटी दोन तालुक्यामध्ये एक प्रांत असतो, काही काही ठिकाणी एका तालुक्यात एक प्रांत असतो. तर ते आम्हाला आता पुढे जाणवलं की आता प्रांताला देऊन चालणार नाही, तहसीलदारला देऊ, तर आम्ही तो तहसीलदारला देऊ. पण आता त्याची गरज वाटली नाही, कारण आत्ताच मी तुम्हाला संख्या वाचून दाखवली.
सर, मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. एक हजार अठ्ठ्याऐंशी गेल्या वर्षी डिसेंबरचा आकडा आहे आणि चालू महिन्यामध्ये अडतीस आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत. यंत्रणा फेल पडली का दादा, आपण कसं बघता?
आम्ही ह्याच्याकडे असं बघतो की कुठलंही सरकार कुणाचंही असलं, ह्या गोष्टी कधीपासून सुरू झाल्यात हे जे सगळे साक्षीदार पत्रकार मित्र म्हणून आपण आहात. त्याच्याकरता वेळोवेळी अनेकदा अभ्यास करा करण्यात आला. त्याच्यातनं शेतीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध केंद्रांनी करून योजना करण्यात आल्या. आपण पण राज्य सरकारचा वेगवेगळा निधी जलसंधारण जलसंपदा ह्याला जास्तीचा दिला. आपण शेतकऱ्यांनी सावकाराच्या दारात जायला लागू नये म्हणून त्याला शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला. त्याचा व्याजाचा भुर्दंड राज्य सरकारने सहन केला, काही बाबतीमध्ये केंद्र सरकारने सहन केला. त्याच्या संदर्भामध्ये त्यांना ज्या काही किमती आहेत त्या आधारभूत किमती त्यांना ठरवून त्या बाबतीमध्ये दिल्या. मधी पाणीपट्टीचे दर एकदम दहापट वाढले, ते पुन्हा पूर्ववत म्हणजे शंभर रुपयाचा दर दहा हजार रुपये झाला, तो पुन्हा शंभर रुपयावर त्या ठिकाणी आपण आणला. हे करत असताना त्यांना पीक विम्याच्या करता स्वतः पैसे भरावे लागत होते, ते एक रुपयामध्ये पीक विमा त्यांनी भरायचा, बाकीचे सगळे पैसे केंद्र सरकार राज्य सरकारने भरायचं. अशा प्रकारचा निर्णय होऊन हजारो कोटी रुपये आपण ते केंद्र सरकार राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या वतीनं भरलेले आहेत. म्हणजे शून्य टक्के व्याजाने कर्ज पुरवठा, त्यांना जे काही बियाणं खतं वगैरे असतील ते उपलब्ध करून देणं, त्याच्या संदर्भामध्ये एक रुपयात हे विमा, पीक विमा, अशा ज्या ज्या गोष्टी त्यांना करता येतील. पूर्वी तर त्यांना दहा रुपये शेकड्यांनी सावकाराच्याच दारात जावं लागायचं, आता तसं सावकाराच्या दारात जावं लागत नाही. आणि मधल्या काळामध्ये कर्जमाफीचा पण निर्णय घेतला की एकदा त्याचा सातबारा व्यवस्थितपणे करायचा. आताच्या सरकारने वेळेमध्ये परतफेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये द्यायचा हा निर्णय घेतलेला आहे. कारण काही जण शेतकरी म्हणतात की बाबा आम्ही वेळेत परत भरतो, आम्हाला काही नाही, म्हणून त्यांना इन्सेंटिव्ह आपण देतोय. आणि ज्यांचं थकलेलं होतं त्यांचं मागं माफ त्या ठिकाणी करण्यात आलं. म्हणजे ज्या ज्या गोष्टी लक्षात येत आहेत तर त्याच्यातनं शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. वीज बिलाचे पैसे तसं बघितलं तर आम्ही वसूल करत नाही, ज्या ज्यांची परिस्थिती योग्य आहे तेच वीज बिल भरतायत. आता त्यांना कायमचं वीज बिलातनं मुक्त करण्याच्या करता सोलर वर चालणारे इलेक्ट्रिक पंप हे मोठ्या प्रमाणावर आम्ही देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणावर चालली. आमची जी गायरान आहेत त्या गायरान त्या गावाचं असेल तर त्याला एकरी तीस हजार रुपये वर्षाला द्यायचे आणि नंतर दरवर्षी त्याच्यामध्ये काही टक्के वाढ आहे आणि ती जमीन घेऊन तिथं सोलर पॅनल बसवायचे आणि दिवसा ह्या लोकांना वीज लागती, ती वीज तयार करून त्याच्यातनं ह्यांना रिलीफ द्यायचा. आता काय होतं, विजेचं शॉर्टेज असल्यामुळं आठवड्यातले निम्मे दिवस दिवसा निम्मे दिवस रात्री असं आपल्याला ते करावं लागतं.
त्याच्याऐवजी त्याला दिवसाच कशी देता येईल याही करता मोठा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी चाललेली आहे. तुमच्या जिल्ह्यात काही जमीन दिली का? किती हजार एकर? बऱ्याचशा ठिकाणी मराठवाड्यातली तर जास्त येईल, कारण मराठवाड्यामध्ये बॅरन लँड बऱ्यापैकी, कारण दुष्काळी परिस्थिती असती. विशेषतः अवर्षण प्रवण जे तालुके आहेत त्या भागामध्ये जिथं पाणी नाही, कारण पाणी असणाऱ्या ठिकाणची जमीन घेऊन चालत नाही, जिथं आपल्याला कुसळाशिवाय काही उगवत नाही अशा प्रकारची जमीन आपण घेतो आणि तिथं झाडं नसली पाहिजे, कारण ते पॅनल. आणि आता नवीन टेक्नॉलॉजी पुढे आल्यामुळं पूर्वी पाच एकरात एक मेगावॉट तयार व्हायची, आता चार एकरात एक मेगावॉट तयार होते, म्हणजे सुधारणा त्याच्यात होत चालल्या ह्या पद्धतीनं. आणि नेहमी आम्ही आवाहन करतो, बाकीच्या बाबतीमध्ये कुणी तुमच्या जमिनीचे लिलाव करणार नाही, तुम्ही इतक्या टोकाची भूमिका घेऊ नका. वेगवेगळ्या प्रकारच्या आपण सवलती त्या ठिकाणी देतो, त्यांच्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण बऱ्याच अंशी सवलती देतो, अशा अनेक बाबी करतो. ठीक आहे, धन्यवाद. साडेदहा वाजले का? किती?